ज्ञानोबाराय सांगतात तो परमात्मा सत्य ज्ञान अनंत आहे, म्हणजे त्याला सच्चिदानंद म्हणायचा. काही काही शास्त्रकार ही तटस्थ लक्षणं असंही म्हणतात. का तर जगत असत आहे, जगत जड आहे, जगत दुःखरूप आहे, असत जड दुःखरूप आहे जग, म्हणून देव सच्चिदानंद म्हणायचा. काही असे ना का, पण परमात्मा त्रिकालाबाधित सत्य आहे, परमात्मा ज्ञानरूप आहे आणि परमात्मा आनंदरूप आहे. त्याच्या आनंदानं आम्ही आनंदी आहोत, त्याच्या ज्ञानानं आम्ही ज्ञानरूप आहोत आणि त्याच्या अस्तित्वावरच आमचं अस्तित्व आहे, आमच्या अस्तित्वावर त्याचं अस्तित्व नाही. पण देव आहेपणानं आहे आहे पण तो डोळ्याला दिसण्यासारखा नाही. आम्हाला स्वभावतः अशी एक सवय लागलेली आहे, चक्षुर्वय सत्यम, प्रत्यक्ष दिसतं तेच सत्य मानायची सवय असल्यामुळं वास्तव आम्हाला दिसला पाहिजे आणि दिसण्याचा देव विषय नाही, देव हा अनुभवाचा विषय आहे. अनुभव घ्यायचा झाला तर अनुभव त्रिपुटीतला नाही, देवाचा अनुभव देवाचा अनुभव हा स्वगत आहे. देवाच्या ज्ञानात त्रिपुटी नाही, देवाच्या आनंदात त्रिपुटी नाही. तुमच्या आमच्या व्यवहारात तीन ठिकाणी कार्य होतं, प्रमाता प्रमाण प्रमेय, ज्ञेय ज्ञाता ज्ञान, दृश्य द्रष्टा दर्शन, असा आम्हाला आनंद होतो. आम्हाला विषय समोर असावा लागतो, तो डोळ्यांना दाखवावा लागतो, आत एका एकदेश स्थितत्व व्हावं लागतं, मग आनंद प्रगट होतो. असा देवाच्या आनंदात आनंद नाही. म्हणून असा वृत्तीला अभ्यास लावून घेण्याकरता तुकोबाराया सांगतात की जो पांडुरंग परमात्मा समचरणात समदृष्टी लावून उभा आहे भीमेच्या तटावर, त्याच्या पायावर, त्याच्या मूर्तीवर, त्याच्या रूपावर माझी सदैव वृत्ती, माझे डोळे तिथंच राहावेत. ते सोडून अनेक नलगे माईक पदार्थ परमात्म्या व्यतिरिक्त माझी बुद्धी कुठेही जाऊ नये, ते ते माझ्या अर्थ नको देवा, विनवणी केलेली आहे. कारण परमार्थामध्ये साधना ही आपणच करायची, पण हे पांडुरंगा माझं मन तू ठेवून घे अशी एक विनवणी करायची. वास्तविक सगळं आम्हालाच करावं लागतं, पण तरी देखील एक सोज्वळ भाव असा असावा, माझं मन मी ताब्यात ठेवून देवाच्या पायावर लावीन असं जर म्हटलं तर हा अहंकार देवाला सहन होत नाही. म्हणून सामान्य भक्तानं ज्ञानोबारायासारखा महात्मा देखील म्हणतो की माझं मन तुझ्या चरणी कसं राहील. अनेक वर्णन आहेत की सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती किंवा तुझे रूप चित्ती राहो, अशी वर्णन आहेत की संत हे आपलंच कार्य करतात भक्तीचं, पण पांडुरंगानं त्याला मदत करावी अशी एक काय करतात, विनवणी करतात. म्हणून या अभंगामध्ये तुकोबारायांना वैराग्य, विवेक हे सगळंच दाखवून देव कसा सगुण निर्गुण उभय उभय रूपात उभा आहे हे पटवून देतात. देव व्यापक आहे, तो देव काहीही करत नाही, तो आहे म्हणावं तर दिसत नाही, दाखवा म्हटलं तर तर्कानं, अनुभवानं, प्रमाणानं तो कळत नाही. नाही म्हणायची सोय नाही, आहे म्हणता दाखवता येत नाही, आणि त्याला असं निर्गुण निराकार देव म्हणावं. आणि मग त्याला निरुपाधिक म्हणतात.